माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जालना शहरातील नूतन वसाहत भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा अभिवादन करून तसेच रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. ब्लू टायगर मित्र मंडळ नूतन वसाहत जुना जालना. यावेळी अंतिकाबाई दाभाडे, मंगल सोनवणे, रत्नप्रभा, शिलाबाई खरात, छल्लाबाई रत्नपारखे, अनुसया गायकवाड, सुनीता रत्नपारखे, इंदुबाई म्हस्के, सुमित्रा भालेराव, सरिता रत्नपारखे, कलावती गवई, आशा खरात, संगीता खरात, कविता दाभाडे, माया म्हस्के, वंदना म्हस्के, प्रिया खरात, महेश शेठ रत्नपारखे, सुनिल पाडमुख, आकाश शिंदे, सागर सोनवणे, आकाश रत्नपारखे, ईश्वर खरात, बंटी म्हस्के, आनंद मगरे, करन भगवते, अजय आढाव, अजय भालेराव, गौरव गवई आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात त्यांची पत्नी रमाबाई आंबेडकर यांचं योगदान खूप महत्वाचं आहे. त्यांची आई रुक्मणी व पिता भिकू यांच्या पोटी
जन्म घेतला.
यांच्या पोटी अतिशय हालाकीच्या परिस्थितीत रमाबाईचा जन्म झाला.
जन्म घेतला.
रमाबाईचा 7 फेब्रुवारी 1898 रोजी जन्म झाला. 9व्या वर्षी रमाबाईचा विवाह.